गणेश मूर्ती एक खोटी शुभ गणेश मूर्तीचं वाटप करण्यात आलं आणि याच्यामध्ये झरेगाव आणि पूर्ण पंचकृषी पंचकृषीमध्ये आपण हे वाटप केलेलं आहे हे गणपती वाटपाचं चौथं वर्ष आहे आणि यावेळी जास्तीत जास्त उंच मो मोठ्या मूर्ती सुबक मूर्त्या कसे देतात याचा मी प्रयत्न केलेला आहे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी शंभर मूर्ती जास्त दिलेल्या आहेत हे मूर्ती एवढ्यासाठीच होतोय की एकोणीसशे पन्नासला ह्या एकोणीसशे बहात्तरला आम्ही झरे गावामध्ये आलो आणि तेव्हापासून माझे आईबाबा शिक्षक होते शिक्षकी पेशा करत असताना घराला आर्थिक मदत व्हावी म्हणून त्यांनी गणपती बनवायचा कार्यक्रम सुरू केला आणि ते करत करत असंच आम्ही घडलो आम्ही शिकलो आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला बाबा निवडतले आणि आई दोन हजार वीसला गेली त्यामुळं गावची अडचण होऊ नये आणि ही परंपरा आईबाबांची परंपरा सतत चालत राहावी याकरता हा उपक्रम मी कायमस्वरूपी राबवलेला आहे आणि या उपक्रमामध्ये मला सहकार्य करणारे माझे जीवश्य कंठस्य आमचे मो ना मोरे महाराज त्यानंतर आमचे माजी सरपंच शिवाजी पिसाळ माझे मित्र आहेत ते आणि दुसरे माझे एक वर्गमित्र आहेत ते रामदासजी कुतळे महाराज असे या सर्वांचं खूप सारे सहकार्य लागतं आणि ह्यांच्याशिवायच हा कार्यक्रम हा होऊ शकत नाही ही त्रिमू त्रिमूर्ती मायावर आहे म्हणून हा कार्यक्रम मला करायला आनंद होतो आणि कार्यक्रम व्यवस्थित होतोय आई वडील हे मी माझं देव समजतो आणि मी तर असं म्हणेन की देवापेक्षा जास्त मला आईवडील प्रिय आणि त्यानंतर देव आहे कारण ज्याला आईवडील कळले त्याला देव कळला असं मी म्हणेन आणि ज्याला देव कळला त्याला आई वडील कळले म्हणेन फक्त आता आई बाबा गेले फक्त दिसत नाहीत कुठे फक्त ह्या त्यांच्या त्यांनी जे हे काम केलं ह्या कामामुळे ते कुठेतरी असं आहेत असं मला जाणवतं आणि म्हणून हे कार्यक्रम मी सतत करत राहतो कारण आईबाबांच्या स्मृती मी तर ह्या ना जन्मात नाही पुढच्या कुठल्या जन्म विसरणार नाही फक्त आईबाबांच्या आठवणी ह्या सगळ्या गावांच्या स्मृतीत राहाव्या ह्या उद्देशासाठी हा माझा उपक्रम आहे परत गावचा कुठलीही गैरसर होऊ नये यासाठी हा मी कार्यक्रम करत असतो आणि हा सतत जो भर मी या पृथ्वीवर आहे तो पण हा कार्यक्रम कधी बंद होणार आहे हा सतत चालत राहील यामध्ये अजून चांगली वाढ होत आहे तालुक्यामध्ये अगदी खरोखर मास्तर म्हणजे शिक्षक म्हणून का ज्यांनी कार्यरत झाले परंतु त्यांनी खरोखर भगवंताची मूर्ती निर्माण करायला सुरुवात केली की जेणेकरून बुद्धी आणि अंतकरण त्या परमेश्वरात गुतलं पाहिजे अशा हेतून त्यांनी आपल्या ह्याच्याकरता आपल्या संसाराला थोडा हातभार लागण्याकरता देवाची मूर्ती निर्माण करण्याचा हेतू त्यांनी प्रगट केला आणि तो आज त्यांचे चिरंजीव बळवंत साहेब ते वसा त्यांनी पुढं मांडलेला आहे का तर खरोखर गणपतीच का प्रधान रूप गणेशाचे सकळ सिद्धीचे उगमस्थान सगळ्यांचा आधिपत्य असणारे गणराय आणि प्रत्येकाच्या घरी त्यांनी का पाठवलं तर गणपती हा परमेश्वर ईश्वर आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या दोन पत्ण्यात रिद्धी आणि सिद्धी प्रत्येकाच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी लाभो अशा हेतून त्यांनी हे गणपतीचं अगदी मोफत वाटप आज चौथा चा चा चार वर्ष झाली ते मोफत वाटप वाट करणार केलेलं आहे आणि ते करणार आहेत म्हणून एवढं बोलून मी या ठिकाणी थांबलो सर कोळी परिवाराचे प्रमुख त्यांच्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ आज त्यांनी गणपती महोत्सवाचा कार्यक्रम एक उत्कृष्ट आज आदरणीय अध्यक्ष करे पाटील गणेश करे पाटील यांच्या अध्यक्षाने पार पडला हे कोळी गुरुजे म्हणून आमच्या गावामध्ये एकोणीसशे बहात्तरला ला आले सांगितलं आणि त्यांनी एक चांगला उपक्रम यामध्ये राबवला सगळ्यात आता महत्त्वाचं जर मी सांगेल जगामध्ये त्यांनी सांगितलं देव आहे का नाही पण देव आहे तो फक्त आईवडलातच आहे देव ज्याप्रमाणे पुंडलिकाने पांडुरंगाला पंढरीमध्ये आणलं आईवडलाची सेवा केल्यानंतर स्वतः भगवंत पंढरीमध्ये आले आणि आईवडलाची सेवा करत करत स्वतः भगवंत म्हणलं मी तुला भेटायला आलो आहे परंतु भगवंत आईवडलाला सोडून भगवंताला भेटले नाहीत पुंडलिक ते आईवडलाची सेवा करत आहेत तसा हे व जे आपले आमचे मित्र आहेत आदरणीय बळवंत सर हे आईवडिलांना देवाप्रमाणे मानतात देवाप्रमाणे मानलं आणि आजही ते गेलेत असं वाटत नाही कारण त्यांच्या माध्यमातून आम्हाला गुरुजी आणि ताई हे देव म्हणून दिसत आहेत एक महत्त्वाची बाब आहे कारण त्यांच्या आठवणी त्या जी आठवल्या हो तर ते समक्ष मी आम्हीच आहोत ताई आणि गुरुजी अशी भावना त्यांनी ठेवली आणि एक चांगला उपक्रम या गावामध्ये त्यांनी राबवलेला हो आहे हा उपक्रम ते कायमस्वरूपी राबवणार आहेत आणि ते राबावा अशी मी माझ्या आणि कुटुंबाच्या वतीनं आमच्या सर्व भजनी मंडळाच्या वतीनं परमपूज्य लक्ष्मण तात्या दिंडी मंडळाच्या वतीनं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो स्वामी का जो गुरुभक्ती पितृवचन शिवापती तेची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा सत्य बोले मुखे दुखवी आणि काच्या दुःखे विषयाचे बळ तुका का तेची फळ भगवंताची सेवा म्हणजेच सेवा पत्नीनं पतीची सेवा करावी आणि शिष्यानं गुरुची सेवा करावी या न्यायाप्रमाणे आपले हे जे असणारे सुनीलजी बुलवंत साहेब त्यांनी जी आपल्या गावामध्ये परंपरा घालून दिली आणि त्यांनी सुंदर असं हे सत्कार्य करत आहेत त्यांच्या कार्याला इथून पुढच्या काळामध्ये अतिशय भरभराट हो त्यांचं आयुष्य सुख समृद्धीची भरभराटीची जावं अशी भगवंत जर इच्छा चे व्यक्त करतो माझे दोन शब्द संपवतो कोळी गुरुजी आणि त्यांच्या सौभाग्यवती कैलसाशी इंदुमती कोळी यांच्या स्मृती कृत्यार्थ आमचे मार्गदर्शक साहेब हे गेले चार वर्षापासून गण झरेगावामध्ये गणेशमूर्ती जे पाचशे गणेशमूर्ती जे मोफत वितरण करते आणि ते नेहमी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी असं सांगितलं मग की ते जोपर्यंत हो आहे तोपर्यंत हे उपक्रम चालूच ठेवणार त्यांना माझ्या झरेगावाच्या वतीने आणि प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने शुभेच्छा